आज आपण एका अशा विचारावर बोलणार आहोत जो आला होता 1959 साली, पण आजही त्यावर तितकीच चर्चा होते. कल्पना करा, यशाचं रहस्य तुमच्या बुद्धीत नाही, तुमच्या टॅलेंटमध्ये नाही किंवा नशिबात तर अजिबात नाही. ते आहे फक्त तुमच्या विचारांच्या आकारात. हीच मोठा विचार करण्याची जादू या पुस्तकाची मूळ कल्पना आहे आणि म्हणूनच कदाचित त्याच्या 60 लाखांपेक्षा जास्त प्रती विकल्या गेल्या. पण खरंच हे इतकं सोपं असू शकतं का? म्हणजे फक्त मोठा विचार केला आणि आयुष्य बदललं, हे ऐकायला थोडं म्हणजे मोठं तत्वज्ञान वाटत नाही.
नाही, अजिबात नाही.
उलट रोजच्या जगण्यातल्या सोप्या टिप्स वाटतात, जसं की कोणीतरी अनुभवी मित्र आपल्याला सल्ले देतोय. मग याची सुरुवात कुठून होते? काय आहे हा यशाचा मूळ पाया?
याची सुरुवात एकाच पण खूप शक्तिशाली आणि तितक्याच वादग्रस्त कल्पनेने होते. ती म्हणजे तुम्ही यशस्वी होऊ शकता यावर विश्वास ठेवा आणि तुम्ही व्हाल.
ओके, हे ऐकल्यावर अनेकांना वाटेल की हा निव्वळ पोकळ सकारात्मक विचार आहे.
अगदी, पण पुस्तकातला मुद्दा थोडा वेगळा आहे. जेव्हा तुम्ही मनापासून विश्वास ठेवता तेव्हा तुमचं मन हे कसं करायचं याचे मार्ग शोधायला लागतं. मी हे करू शकतो ही भावनाच तुम्हाला ती शक्ती, ते कौशल्य आणि ऊर्जा निर्माण करायला प्रवृत्त करते.
म्हणजे विश्वास एका ठिणगीसारखा आहे जो इंजिन सुरू करतो.
बरोबर. एकदा का ती ठिणगी पेटली की कसं करायचं याचं इंधन आपोआप मिळायला लागतं.
ठीक आहे, पण विश्वास ठेवा हे म्हणणं खूप सोपं आहे. प्रत्यक्षात जेव्हा आपण काही करायला जातो तेव्हा मनात 100 गोष्टी येतात ज्या आपल्याला मागे खेचतात. पुस्तकात याला एक नाव दिलंय, बहाणेबाजी किंवा एक्स्क्युझिटिस, अपयशाचा आजार. मला वाटतं इथूनच खरी चर्चा सुरू होते.
अगदी बरोबर. बहाणे बनवण्याची सवय. यशस्वी लोक आणि सामान्य लोकांमध्ये हाच एक मोठा फरक आहे की यशस्वी लोक सबबी देत नाहीत. आणि या आजाराचे काही मुख्य प्रकार आहेत. पहिला आणि सगळ्यात कॉमन, आरोग्याची सबब.
माझी तब्येत ठीक नसते.
हो, यावर सल्ला खूप व्यवहारिक आहे. तुमच्या आरोग्याबद्दल सतत बोलणं आणि काळजी करणं टाळा. तुम्ही जितके निरोगी आहात त्याबद्दल कृतज्ञ राहा. एक जुनी म्हण आहे, गंजण्यापेक्षा झिजणे केव्हाही चांगले. म्हणजे काम न करता पडून राहण्यापेक्षा कार्यरत राहणं कधीही उत्तम.
आणि दुसरा प्रकार, बुद्धीची सबब. माझ्याकडे यशस्वी होण्यासाठी पुरेशी बुद्धी नाही. मला वाटतं हा बहाणा तर खूप लोक स्वतःशीही कबूल करतात. पण बुद्धिमत्ता महत्वाची नाही हे म्हणणं थोडं अतिशयोक्तीचं नाही का? कारण काही क्षेत्रांमध्ये तर बुद्धिमत्ता हाच पाया असतो.
हा उत्तम प्रश्न आहे. पुस्तकाचा मुद्दा असा नाहीये की बुद्धी निरुपयोगी आहे. मुद्दा असा आहे की तुमच्या बुद्ध्यांकपेक्षा म्हणजे IQ पेक्षा तुमची वृत्ती म्हणजे ॲटिट्यूड जास्त महत्वाचा आहे.
तुम्ही तुमच्या मेंदूचा वापर कसा करता हे महत्वाचं आहे, तो किती आहे हे नाही.
अगदी. आपण अनेकदा स्वतःच्या बुद्धीला कमी लेखतो आणि इतरांच्या बुद्धीला जास्त.
ही सवय सोडली पाहिजे.
एक सकारात्मक, आशावादी आणि सहकार्य करणारी व्यक्ती कमी बुद्धीची असली तरी केवळ नकारात्मक वृत्ती असलेल्या हुशार व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होते.
वयाची सबब सुद्धा खूप सामान्य आहे. माझं वय झालंय किंवा मी अजून खूप लहान आहे.
हो, आणि त्यावर एक खूप प्रभावी मानसिक युक्ती आहे. तुमच्याकडे किती कामाचे आयुष्य उरले आहे याचा हिशोब करा. उदाहरणार्थ, 30 वर्षांच्या व्यक्तीकडे अजून 80% प्रोडक्टिव्ह आयुष्य शिल्लक असतं.
आणि 50 वर्षांच्या व्यक्तीकडे?
50 वर्षांच्या व्यक्तीकडे अजून 40%. हे आकडे पाहिल्यावर खूप उशीर झालाय ही भावनाच नाहीशी होते.
आणि शेवटची, नशिबाची सबब. माझं नशीबच खराब आहे.
हा तर सगळ्यात सोपा बहाणा आहे. पण ज्याला आपण चांगलं नशीब म्हणतो ना, ते अनेकदा तयारी, नियोजन आणि यशस्वी विचारसरणीचा परिणाम असते, दुसरं काही नाही. म्हणजे या बहाणेबाजीवर मात करणं ही यशाची पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. पण समजा आपण सबबी देणं थांबवलं, तरी मनात एक भीती असतेच ना, अपयशाची भीती, लोकांची भीती. ती कशी घालवायची? फक्त सबबी न देणं पुरणार नाही.
नक्कीच नाही. आणि इथेच पुस्तकातला एक महत्वाचा नियम येतो, कृतीमुळे भीती नाहीशी होते. Action cures fear. भीती ही एक मानसिक अवस्था आहे आणि ती निष्क्रियतेमुळे वाढते. तुम्ही जेवढा जास्त विचार करत बसाल आणि काहीच करणार नाही, तेवढी भी मोठी होत जाईल.
म्हणजे भीतीला सामोरं गेल्यानेच ती कमी होते.
बरोबर. सल्ला असा आहे की तुमची भीती ओळखा, ती नेमकी काय आहे ते ठरवा आणि त्यावर लगेच सकारात्मक कृती करा. त्याचबरोबर तुमच्या मानसिक बँकेत फक्त सकारात्मक विचार आणि आठवणी जमा करा.
हां, आपण जसं बँकेत पैसे जमा करतो तसे.
हो, तसे आपल्या मनात चांगले अनुभव आणि विचार साठवायला हवेत. गरज पडल्यावर तेच विचार आपल्याला आधार देतात.
ठीक आहे, आपण सबबी आणि भीती या मानसिक अडथळ्यांवर बोललो. आता मूळ मुद्द्याकडे येऊया. मोठा विचार म्हणजे नेमकं काय आणि ते करायचं कसं? यात काही आश्चर्यकारकपणे सोप्या टिप्स आहेत असं म्हणतात.
हो, आणि गंमत म्हणजे याची सुरुवात तुमच्या आतून नाही तर बाहेरून होते. पहिली गोष्ट, महत्वाचे दिसा. तुमचा पेराव तुमच्याशी आणि इतरांशी बोलतो.
म्हणजे चांगले कपडे घाला.
हो, पण ते केवळ इतरांसाठी नाही, तर स्वतःचा आत्मविश्वास आणि उत्साह वाढवण्यासाठी. पुस्तकात एक छान सूत्र आहे, दुप्पट किंमत द्या आणि निम्म्याच गोष्टी खरेदी करा.
म्हणजे दर्जावर लक्ष केंद्रित करा, संख्येवर नाही. थांबा, पण हा मुद्दा मला थोडा खटकतोय. हे पुस्तक आहे 1959 सालचं. आजच्या वर्क फ्रॉम होम आणि फास्ट फॅशनच्या काळात हा सल्ला कितपत लागू होतो? आज जिथे अनेक जण घरातून काम करतात, तिथे महत्त्वाचे दिसणे म्हणजे नेमकं काय? त्याचा संबंध फक्त कपड्यांशी आहे की आपल्या डिजिटल प्रेझेन्सशी सुद्धा आहे?
तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला आहे. आज या सल्ल्याचा अर्थ खूप व्यापक झाला आहे.
महत्वाचे दिसणे म्हणजे केवळ महागडे कपडे घालणे नाही. त्याचा अर्थ आहे स्वतःला व्यावसायिक आणि गंभीरपणे सादर करणे. घरातून काम करतानाही जर तुम्ही व्यवस्थित तयार होऊन कामाला बसलात तर तुमच्या मानसिकतेवर त्याचा परिणाम होतो.
आणि डिजिटल उपस्थितीचं काय?
हो, आजच्या जगात तुमची डिजिटल उपस्थिती म्हणजे तुमचे सोशल मीडिया प्रोफाईल, तुमचे ईमेल लिहिण्याची पद्धत, हे सगळं महत्वाचे दिसण्याचा भाग आहे. मुद्दा हा आहे की तुम्ही स्वतःला किती गांभीर्याने घेता हे जग तुम्हाला किती गांभीर्याने घेईल हे ठरवतं.
हे पटण्यासारखं आहे. म्हणजे पेहरावाच्या पलीकडे जाऊन आपल्या एकूण सादरीकरणाबद्दल हा सल्ला आहे. आणि शब्दांबद्दल काय? शब्दांचाही मोठा परिणाम होतो असं म्हटलं आहे.
हो, तो दुसरा महत्वाचा मुद्दा आहे. मोठ्या विचारवंतांची शब्दसंपदा वापरा. शब्द मनात चित्र तयार करतात. जर तुम्ही सतत मी थकलोय, हे खूप अवघड आहे, मी अयशस्वी झालो असे शब्द वापरले तर तुमच्या मनात नकारात्मक चित्र तयार होतील.
आणि तुमची ऊर्जा कमी होईल.
अगदी. त्याऐवजी उत्तम, शानदार, हे एक आव्हान आहे असे सकारात्मक आणि उत्साही शब्द वापरा. इतरांचं कौतुक करण्यासाठी, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सकारात्मक भाषेचा वापर करा. याने केवळ त्यांचं नाही तर तुमचंही मनोबल वाढतं.
म्हणजे बाहेरून आतमध्ये एक सकारात्मक बदल घडतो. पण अनेकदा आपण आतूनच स्वतःला कमी लेखत असतो. यावर काही उपाय आहे का?
हो, त्याला पुस्तकात स्वतःला स्वतःची विक्री करणारी जाहिरात म्हणजे sell yourself to yourself commercial म्हटलं आहे.
म्हणजे स्वतःला एक पेपटॉक द्यायचा.
बरोबर. तुमचे सर्वोत्तम गुण लिहून काढा आणि आरशासमोर उभे राहून ते मोठ्याने वाचा. स्वतःला कमी लेखण्याची सवय, जी माणसाची सर्वात मोठी कमजोरी मानली आहे, त्यावर मात करण्याचा हा एक प्रभावी मार्ग आहे.
रोज स्वतःला आठवण करून द्या की तुम्ही किती सक्षम आहात.
हे सुरुवातीला विचित्र वाटेल, पण ही एक मानसिक कंडिशनिंगची प्रक्रिया आहे.
आणि हेच तत्व आपल्या कामालाही लागू होतं, बरोबर?
अगदी बरोबर. तुमचं काम कितीही साधं असो, ते महत्वाचं आहे असं समजा. या वृत्तीमुळे ते अधिक चांगल्या प्रकारे कसं करता येईल याचे मानसिक संकेत मिळतात. जे आहे फक्त तेवढंच न पाहता जे असू शकतं ते पाहण्याचा सराव करा.
गोष्टींमध्ये, लोकांमध्ये आणि स्वतःमध्ये व्हॅल्यू ॲड करण्याचा सराव करा.
स्वतःला विचारा, मी यात अजून काय भर घालू शकेन? ही वृत्ती तुम्हाला सामान्य लोकांपेक्षा वेगळं ठरवते.
तर आपण स्वतःवर काम केलं, आपली मानसिकता बदलली, पण आपण एकटे राहत नाही. आपल्या आजूबाजूच्या वातावरणाचा आणि लोकांचाही आपल्यावर परिणाम होतोच. मग ह्या सगळ्याचा आपल्या सभोवतालच्या जगाशी कसा संबंध जोडायचा?
आता तुम्ही एका महत्वाच्या भागाकडे आला आहात. तो म्हणजे आपलं पर्यावरण, म्हणजे आपलं सभोवतालचं वातावरण व्यवस्थापित करणे. आपल्या मनाला जे खाद्य मिळतं तसंच ते घडतं.
आणि यासाठी काही सल्ले आहेत का?
हो, काही खूप स्पष्ट सल्ले आहेत. पहिला, उत्तम दर्जाची निवड करा. स्वतःला उच्च दर्जाच्या लोकांमध्ये, पुस्तकांमध्ये आणि विचारांमध्ये ठेवा.
ज्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळते, जे सकारात्मक आहेत, त्यांच्यासोबत जास्त वेळ घालवा.
आणि सल्ला कोणाकडून घ्यायचा यावरही काहीतरी होतं.
हो, आणि हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. अशा लोकांकडून सल्ला घेऊ नका जे स्वतःच्या आयुष्यात अपयशी ठरले आहेत.
ज्याला स्वतःचा मार्ग सापडला नाही, तो तुम्हाला योग्य दिशा कशी दाखवणार?
अगदी. आणि तिसरा सल्ला आहे, नकारात्मक लोकांना टाळा, म्हणजे नेगेटर्स. जे लोक तुम्हाला हे होऊच शकत नाही असं सांगतात त्यांना दूर ठेवा.
पण इथे एक अडचण आहे. जे आपले जवळचे मित्र किंवा कुटुंबातले सदस्य असतात, जे आपली काळजी करतात म्हणून नकारात्मक बोलतात, त्यांना कसं टाळायचं? हा सल्ला व्यवहारात थोडा अव्यवहार्य नाही का? आपण सगळ्यांना सोडून तर देऊ शकत नाही.
हा एक अत्यंत व्यवहारिक प्रश्न आहे. टाळा याचा अर्थ नातेसंबंध तोडा असा नाहीये. याचा अर्थ त्यांच्या नकारात्मकतेपासून स्वतःला भावनिकदृष्ट्या दूर ठेवा. तुमच्या मोठ्या महत्वाकांक्षी योजना त्यांच्यासोबत शेअर करू नका.
त्यांच्यासोबत इतर विषयांवर बोला.
बरोबर. ते तुम्हाला मागे खेचत नाहीत, तर त्यांच्या अनुभवाच्या आणि भीतींच्या मर्यादेतून तुम्हाला सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करत असतात. त्यामुळे त्यांच्या सल्ल्याला एक फिल्टर लावून ऐका.
म्हणजे आपल्या विचारांना आणि योजनांना सुरक्षित ठेवणं गरजेचं आहे. आणि इतरांशी बोलताना काय करायला हवं?
संभाषणात उदारता दाखवा. बोलण्यापेक्षा जास्त ऐका.
हे तर नेहमीच सांगतात.
हो, पण हे खूप महत्वाचं आहे. यशस्वी लोक ऐकण्यावर ताबा मिळवतात, तर सामान्य लोक बोलण्यावर. जेव्हा तुम्ही इतरांना बोलू देता तेव्हा तुम्ही नवीन गोष्टी शिकता आणि लोकांना जिंकता.
लोकांना स्वतःबद्दल बोलायला खूप आवडतं.
त्यांना ती संधी द्या.
आणि या सगळ्याचा शेवट कृतीमध्ये होतो. कारण आपण कितीही मोठा विचार केला, योग्य लोकांमध्ये राहिलो, पण जर आपण काही केलंच नाही तर या विचारांना काहीच अर्थ नाही.
तर कृतिवादी बना हा पुस्तकाचा गाभा आहे, पण त्यावरची चर्चा अनेकदा खूपच संक्षिप्त वाटते.
तुम्ही बरोबर ओळखलं. कृती हाच या सगळ्या तत्वज्ञानाचा पाया आहे. अनेक जण योग्य वेळेची, योग्य परिस्थितीची वाट पाहत बसतात. पण सल्ला असा आहे की परिस्थिती उत्तम होण्याची वाट पाहू नका. ती कधीच उत्तम नसते.
आणि कल्पनांना तेव्हाच किंमत मिळते जेव्हा तुम्ही त्यावर कृती करता.
हो, मनात कल्पना ठेवून काहीही साध्य होत नाही.
पण कधीकधी सुरुवात करणंच खूप अवघड वाटतं. प्रेरणाच मिळत नाही. कामाचा डोंगर समोर दिसतो आणि आपण जागेवरून हलतच नाही.
त्यासाठी एक सोपी युक्ती आहे. जर अडकल्यासारखं वाटत असेल तर यांत्रिकपणे सुरुवात करा.
म्हणजे?
म्हणजे काहीही विचार न करता कामाला लागा. पेन्सिल उचलून काहीही लिहायला सुरुवात करा. कृती करण्याची प्रेरणा येण्याची वाट पाहण्याऐवजी कृती सुरू करा. प्रेरणा कृतीतूनच येते. सुरुवात करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे सुरुवात करणे.
अगदी. आणि लक्षात ठेवा, आत्ता म्हणजे नाव हा यशाचा जादुई शब्द आहे आणि नंतर म्हणजे लेटर हा अपयशाचा शब्द आहे.
हे सगळं ऐकायला खूप छान वाटतं, पण आयुष्य काही सरळ रेषेत चालत नाही. जेव्हा आपण हे सगळं करूनही अपयशी होतो तेव्हा काय? कारण अपयश तर येणारच आहे.
हो, आणि यावर पुस्तकात एक संपूर्ण वेगळा दृष्टिकोन दिलाय. त्यात म्हटलं आहे की अपयश ही फक्त एक मानसिक अवस्था आहे.
तुम्ही त्याला कसा प्रतिसाद देता हे महत्वाचं आहे. पहिलं सूत्र आहे, अपयशाचं विजयात रूपांतर करा.
प्रत्येक अपयशातून शिका.
बरोबर. झालेल्या चुकांचा अभ्यास करा, त्यातून धडा घ्या आणि पुढच्या वेळी जिंका.
म्हणजे स्वतःच्या चुका मान्य करायला हव्यात, इतरांवर किंवा नशिबावर ढकलून चालणार नाही.
अगदी. स्वतःचे विधायक टीकाकार बना. तुमच्या चुका शोधा आणि त्या सुधारा. जेव्हा तुम्ही जबाबदारी घेता तेव्हाच तुम्ही सुधारणा करू शकता. आणि तिसरा सगळ्यात महत्वाचा मुद्दा, चिकाटी आणि प्रयोगशीलता एकत्र करा.
हे खूप महत्वाचं आहे.
हो, आपलं ध्येय सोडू नका, पण एकाच मार्गावर अडकून राहू नका. जर एक मार्ग काम करत नसेल तर दुसरा मार्ग निवडा.
थॉमस एडिसनने लाईट बल्बसाठी केलेले 10,000 प्रयोग आठवतात?
अगदी तोच मुद्दा. त्याने चिकाटी ठेवली, पण प्रत्येक वेळी वेगळा प्रयोग केला. आजच्या स्टार्टअप कल्चरमध्ये यालाच पिव्हट करणे म्हणतात. ध्येय तेच, पण मार्ग वेगळा.
म्हणजे एक दीर्घकालीन दिशा असणं गरजेचं आहे. इथेच ध्येयाचं महत्त्व येतं, बरोबर? त्याशिवाय चिकाटी कशासाठी ठेवायची हेच कळणार नाही.
अगदी. ध्येयांशिवाय तुम्ही फक्त भरकटत राहता. ध्येय नसणं म्हणजे पत्ता नसताना प्रवास सुरू करण्यासारखं आहे. पुस्तकात एक ठोस व्यायाम दिला आहे. 3 क्षेत्रांमध्ये तुमची 10 वर्षानंतरची प्रतिमा तयार करा: काम, घर आणि सामाजिक.
म्हणजे उत्पन्न, जबाबदारी, जीवनमान, मित्र.
हो, हे लिहून काढल्याने तुमच्या मनाला एक स्पष्ट दिशा मिळते.
आणि फक्त ध्येय लिहून काढल्याने खूप मोठा फरक पडतो याबद्दल एक अभ्यास पण होता ना?
हो, 2006चा एक अभ्यास आहे. त्यात असं दिसून आलं की ज्या लोकांनी नवीन वर्षाचे संकल्प केले पण ते लिहून ठेवले नाहीत,
त्यांच्यापैकी किती लोकांनी ते पूर्ण केले?
फक्त 4% लोकांनी.
फक्त 4%?
हो, पण ज्यांनी आपले संकल्प लिहून ठेवले होते त्यांच्यापैकी 44% लोक यशस्वी झाले.
तब्बल 1100 टक्क्यांचा फरक आहे हा.
हो, लिहिण्याच्या कृतीमुळे तुमच्या मनात ती गोष्ट पक्की होते आणि तुमचं अवचेतन मन त्यावर काम करायला लागतं.
तर 1959 सालचं हे तत्वज्ञान पूर्णपणे व्यवहारिक आणि कृती करण्यायोग्य पावलांवर अवलंबून आहे. बहाण्यांवर मात करून स्वतःवर विश्वास ठेवा. तुमचा शब्दसंग्रह आणि सादरीकरण बदलून मोठा विचार करा. तुमचं वातावरण जाणीवपूर्वक व्यवस्थापित करा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्रेरणा येण्याची वाट न पाहता कृतीवादी बना.
हे एक शक्तिशाली चक्र आहे. तुम्ही जसे बनू इच्छिता तसे वागायला लागता आणि ती कृती तुम्हाला तसंच बनण्यास मदत करते. हे मोठ्या अमूर्त सिद्धांतांबद्दल नाही, तर छोट्या सातत्यपूर्ण सवयींबद्दल आहे.
प्रत्येक दिवशी उचललेलं एक छोटं पाऊल तुम्हाला तुमच्या मोठ्या ध्येयाकडे घेऊन जातं.
ऐकणाऱ्यांसाठी एक शेवटचा विचार. पुस्तकात तुमच्या सभोवतालचं वातावरण आणि लोकांच्या महत्वावर भर दिलाय. त्यात फक्त यशस्वी लोकांकडून सल्ला घेण्यास सुचवलं आहे आणि नकारात्मक लोकांना सांभाळून राहण्यास सांगितलं आहे.
आणि यावरूनच आजचा शेवटचा विचार येतो, जो एक प्रश्न आहे.
तुमच्या आयुष्यात असा कोण सल्लागार आहे जो खरं तर एक नकारात्मक व्यक्ती म्हणजे निगेटर असू शकतो, ज्याच्या सल्ल्यामुळे तुम्ही पुढे जाण्याऐवजी मागे खेचले जात आहात? आणि या उलट असा कोणता खऱ्या अर्थाने यशस्वी व्यक्ती आहे तुमच्या यशाच्या व्याख्येनुसार, ज्याच्याकडून तुम्ही शिकू शकता पण ज्याच्यापर्यंत तुम्ही अजून पोहोचला नाहीत?
जर तुम्हाला आजचं हे सखोल विवेचन आवडलं असेल तर आमचा चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या वेळी पुन्हा भेटू एका नवीन मनोरंजक विषयावर.